म्हणजे छावा चित्रपट आजच्या पोरांनी बघितल्यावर मला असं वाटायला लागलं की संभाजी महाराज आधी नव्हतेच, आत्ताच आलेत. म्हणजे यांना माहीतच नव्हतं. मी परवा बघायला गेलो, आत जाताना आम्हाला व्यासपीठ नाही, विचारपीठ आमचं. हे रोहितचं आज सुरुवात झाली, त्याची सुरुवातीचीच कविता ही शेवटची कविता ठरवणार ते. हे ह्यांचं सेन्सॉर नाही, आमचं सेन्सॉर असलं पाहिजे. म्हणून तुम्ही आम्ही असलो पाहिजे. बोलणारा असला तर ऐकणारी 10 जण पाहिजे, हे लक्षात घ्या. भर मंडपात शंकराचार्याच्या जाऊन साप सोडणारा नामदेव ढसाळ सुद्धा महाराष्ट्राला माहीत झाला पाहिजे. तो एक नामदेव ढसाळ आहे, एक पॅन्थर असणारा नामदेव ढसाळ आहे, एक कवी असणारा नामदेव ढसाळ आहे, तर एक कुटुंबवत्सल असणारा सुद्धा नामदेव ढसाळ आहे. आजचं काय होतंय, आमच्या कवीवर आम्ही कोण लिहित नाही, फक्त तुम्ही सेल्फी काढता, निघून जाता. तर त्यांचा कवी लोणचं कोणचं लिहितो, पण त्याच्यावरती 10 पुस्तकं लिहिणारे तयार असतात. पण आता त्याची गरज राहिलेली नाही, गरज उरलेली नाही. इथं तरी महाराष्ट्राला एवढं कळालंय की खरं बोलणाऱ्यांची आज गरज आहे. आजच तुम्ही बघताय, खरं बोलणाऱ्यांची खूप गरज आहे, मुंड्या आवळणाऱ्याची खूप गरज आहे. वाल्मिकीचा वाल्या झालेला बघितला, पण पुन्हा वाल्मिकी आलेलाच आहे. बसचं नावच शिवशाही आहे. नुसत्या बसच्या आत काय होतंय आणि नाव बसचं शिवशाही आहे. अशा वेळेला नजरेतला शिवाजी जिवंत ठेवण्यासाठी जो कवी खरा लिहील तोच काळाच्या पटलावरती जिवंत राहील, ही सांगण्यासाठी हा कट्टा. आणि खरं बोलल्यामुळे कायम त्रास आहे. मी मगाशी म्हटलं की मी आधी गोरा होतो, खरं बोलल्यामुळं काळा झालो. धर्माचं वातावरण इतकं पेटलंय हल्ली, इतकं पेटलंय, धर्म कट्टर झालाय. म्हणजे छावा चित्रपट आजच्या पोरांनी बघितल्यावर मला असं वाटायला लागलं की संभाजी महाराज आधी नव्हतेच, आत्ताच आलेत. म्हणजे यांना माहीतच नव्हतं. मी परवा बघायला गेलो, आत जाताना गेटवर काही नव्हतं, पण आतून बाहेर आल्यावर गर्दी फुल होती. पण तिथं दारात दोन तीन हातगाड्या होत्या आणि हातगाडीवर संभाजी आणि शिवाजींची पुतळे विकायला तिघजण थांबले होते. आणि 15 मिनिटात सगळे संपल्या मूर्त्या, 1.5-1.5, 2-2 हजार. मी म्हटलं बायकोला, आपणही घेऊ. आम्ही बी त्या ह्याच्यात गेलतो ना वातावरणात, आम्ही बी हँग झालो होतो पिक्चर बघून. मी तो म्हटला, संपल्या मूर्त्या. अरे म्हटलं, एखादी बघ. तर छोटी होती, थोडीशी तुटली होती. त्याची किंमत त्यानं 2,500 सांगितली. म्हटलं, राहून दे, आपण नंतर घेऊ. मी त्याला जाता जाता विचारलं, म्हटलं, किती गेल्या? तर त्याला मराठी कळलं नाही. तो म्हटलं, क्या पूछ रहे? म्हटलं, मग माझ्या डोकशाही. म्हटलं, किधर से हो? म्हटलं, गुजरात से आया.
हे त्यांनी धंदाच केलेला आहे रो आमच्या भावनेचा. आता हे जर मी आज बोललो, उद्या उद्या माझं घरच जाते ती, तुला तीच कसं दिसलं म्हणून. धर्मच कट्टर झालाय ना आज.